दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून बदलापुरात महाविराट मोर्चाचं मूक मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलंय आणि आपण बघतोय हा महाविराट मोर्चा बदलापूर पूर्वेकडून, बदलापूर पूर्वेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आता बदलापूर पश्चिमेकडे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ हा मोर्चा जात आहे. आपण बघतोय या महाविराट मोर्चामध्ये संपूर्ण शहरातील बौद्ध बांधव जे आहेत ते एकवटलेले आहेत. महिला वर्ग असू देत, पुरुष वर्ग असू देत, महाविराट मोर्चाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय खूप चांगला प्रतिसाद या मोर्चाला मिळताना दिसतो आपल्याला. हा संपूर्ण महाविराट मोर्चा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा रमेश्वर या ठिकाणी घेऊन जात आहेत आणि त्या ठिकाणी या सगळ्या ज्या मागण्या आहेत, गेल्या सात दिवसांपासून रमेशवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ जे धरणे आंदोलन होते, त्या धरणे आंदोलनात बोधिगया, बुद्धगया या ठिकाणच्या महाबोधी महाविहार मुक्तीसाठी हे आंदोलन घेण्यात आलंय. हे आंदोलन याच अनुषंगाने आहे. आमच्या हक्काची जागा आम्हाला द्या, आमचं आमचं प्रार्थना स्थळ, आमच्या लेण्या, आमचा महाविहार हे आमच्या ताब्यात द्या, यासाठी हा या महाविराट मोर्चाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय बौद्ध समाजातील धर्म आचार्य, धम्मगुरू
करण्यासाठी हम
भंतेजी हे देखील यात सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर अनेक आयोजक या ठिकाणी आलेले आहेत आणि हा जो ही सगळी मागणी आहे ही महाबोधी महाविहार बोधगया.
महाबोधि महाविहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधि महाविहार के सम्मान में हम सब मैदान में, महाबोधि महाविहार के सम्मान में हम सब मैदान में.
कसा प्रतिसाद मिळतोय? प्रतिसाद कसा मिळतोय?
बाळासाहेबांचा महाविहार आपण सरकार देईल म्हणून ते करणं आपल्याला जरूर
महाबोधि महाविहार मुक्ती आंदोलनाचा विजय असो. महाबोधि महाबोधि महाविहाराचा विजय असो.
महामागणी आपलं महाबोधी विहार आपल्या ताब्यात आलंच पाहिजे, ही आपली बुद्धाची मागणी आहे.
महाबोधि महाविहार मुक्ती आंदोलनाचा विजय असो.
या ठिकाणी मागणी होताना दिसते.
भारतीय बौद्ध महासभेचा विजय असो.
या सगळ्यांचीच मागणी होताना दिसते. महाबोधी महाविहार जे आहे ते आमच्या ताब्यात.
भारतीय बौद्ध महासभेचा विजय असो.
काय मागणी होते? महाविराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय.
नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, जय भीम.
सैनिक
मी भिक्षू डॉक्टर राहुल रत्न थेरो.
समता सैनिक दलाचा
आज जो मोर्चा निघाला आहे शांती मार्च, तो हा संपूर्णपणे बुद्धगयामध्ये असलेला महाबोधी बुद्ध विहार जिथे बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं, ते आज तथाकथित लोकांच्या ताब्यामध्ये आहे.
समता सैनिक दलाचा विजय असो. समता सैनिक दलाचा विजय असो. महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे.
ते संपूर्णपणे बौद्ध लोकांच्या ताब्यात असावं, बौद्धांच्या ताब्यात असावं, त्याच्यासाठी हा लक्षवेधी मोर्चाचं आयोजन केलं आहे.
महाबोधी महाविहार बौद्धांना मिळालाच पाहिजे.
आज तीन दिवसापासून तिथे संघ अन्न पाणी सोडून अनशन करत आहे, उपोषण करत आहे.
महाबोधी महाविहारावर गैर बौद्धांचा कब्जा हटलाच पाहिजे.
तर त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज बदलापूर या ठिकाणी हा मोर्चाचं आयोजन केलेला आहे.
महाबोधी महाविहार के सम्मान में भारतीय बौद्ध महासभा मैदान में, महाबोधी महाविहार के सम्मान में हम सब मैदान में.
जुना कायदा आहे, तो कायदा रद्द करावा. कायद्यामध्ये ज्याप्रमाणे चार बौद्ध आणि चार गैरबौद्ध अशी जी नेमणूक आहे ती चुकीची आहे, त्यासाठी तो कायदा रद्द करावा.
महाबोधी महाविहार के सम्मान में हम सब मैदान में.
छान पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे.
भारतीय बौद्ध महासभा बदलापूर शहर, ग्रामीण आणि सर्व शाखा यांच्या विद्यमाने महाबोधी महाविहार मुक्त आंदोलनाची क्रांतिकारी भव्य लक्षवेधी शांती मोर्चा बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे.
ठिकठिकाणी अवेअरनेस हे आंदोलन काही काही वर्षातलं नाही, शेकडो वर्षातलं हे आंदोलन आहे. वेळोवेळी हे आंदोलन हाणून पाडले गेले, परंतु ह्यावेळी यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीने लोकांचा अवेअरनेस, जागरूकता दिसत आहे, तर नक्कीच ते बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात येईल.
बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे.
हा महाविराट मोर्चा, हे आंदोलन आमचं यशस्वी होणार आणि नक्कीच आमचं महाविहार जे आहे ते आमच्या ताब्यात येणार, अशा प्रकारचे वक्तव्य जे आहे, अशा प्रकारचं प्रतिपादन या ठिकाणी भंतेजी यांनी केलेलं आहे. अनेक महिला या मोर्चात सहभागी झालेल्या आहेत.
भारतीय बौद्ध महासभा बदलापूर शहर, ग्रामीण आणि सर्व शाखा यांच्या
कसा प्रतिसाद आहे, कशा प्रकारे मोर्चा चालू?
जय भीम सर्वांना.
संयुक्त विद्यमाने बुद्धगया येथील महाबोधी महाविहाराच्या मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ भव्य लक्षवेधी शांती मोर्चा.
छान प्रतिसाद आहे या ठिकाणी. सगळे शहरामधले आणि इतर गावची लोक सुद्धा, बौद्ध बांधव सर्व या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. आंदोलनामध्ये शांतिप्रिय आंदोलन आहे.
कृपया संयुक्त करायचे फक्त.
महाबोधी विहार जे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे यासाठी जो काही हे आंदोलन आहे ते शांतीने चाललेलं आहे. आणि महाबोधी विहार यासाठी जो काही एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे तो रद्द झाला पाहिजे आणि महाबोधी विहार जे बिहार राज्यामध्ये आहे बुद्धगया या ठिकाणी ते बौद्धांच्या ताब्यात मिळावं, सरकारने ही मागणी मान्य करावी यासाठी हे आंदोलन छेडलेलं आहे.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा
म्हणून या सरकारने या आंदोलनामध्ये आम्हाला साथ देऊन हे सर्व काही बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी या ठिकाणी मी विनंती.
भव्य भव्य लक्षवेधी शांती मोर्चा.
नक्कीच महिलांची महिलांनी एकवटलेल्या महिला एकवटलेल्या आहेत या आंदोलनात, या मोर्चात सहभागी झालेल्या आहेत.
महाबोधी महाविहार के सम्मान में हम सब मैदान में.
एक शांततापूर्ण मार्गाने हा मोर्चा सुरू आहे. आमची मागणी रास्त आहे.
महाबोधी महाविहार झालंच पाहिजे.
आमचं महाबोधी महाविहार हे आमच्या ताब्यात यावं, त्यावरती नियंत्रण आमचं असावं, ही एकमेव ही मागणी आहे, प्रमुख मागणी.
महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे. भारतीय बौद्ध महासभा बदलापूर शहर, ग्रामीण आणि सर्व यांच्या संयुक्त
यासाठी जगभरात सुरू असलेल्या आंदोलनाला बदलापुरातून महाविराट मोर्चाच्या माध्यमातून जो पाठिंबा मिळतोय, नक्कीच बदलापुरातील या महाविराट मोर्चाचं बदला भारत सरकारला कुठेतरी याची दखल घ्यावी लागेल आणि या संदर्भात जे काही नियम आहेत त्यात बदल करून बौद्ध समाजाला न्याय मिळाला पाहिजे या अनुषंगाने सरकारने विचार करायला हवा, अशा प्रकारची मागणी होताना दिसते.
महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे. बुद्धगयाचे सम्मान मैदान में. बिहार राज्यातील.
आपण बघतोय या मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळतोय. या मोर्चामध्ये जे सहभागी आहेत अगदी लहान मुलांपासून आपण प्रत्येक बघतोय, लहान मुलांपासून महिला वर्ग मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. शांततापूर्ण मार्गाने हा मोर्चा सुरू आहे. कुठेही आपल्या मोर्चाला किंवा आपल्या मागणी जी आपण करतोय त्याला कुठेही गालबोट लागू नये यासाठी आपण बघतोय समता सैनिक दलाचे पुरुष आणि महिला जे स्वयंसेवक आहेत ते देखील या ठिकाणी सेवा देताना दिसत आहेत. या ठिकाणी आपण बघतोय महिला वर्गाचा मोठा प्रतिसाद आपल्याला दिसतोय. या ठिकाणी बदलापुरातील तमाम बौद्ध बांधव एकवटलेले आहेत. आपली मागणी रास्त आहे. आमच्या या मागणीसाठी आमचा समाज, आमच्या समाजाची धार्मिक भावना भारत सरकारने समजून घ्यावी आणि आमचं महाबोधी महाविहार हे आमच्या ताब्यात द्यावं यासाठी आपण बघतोय या ठिकाणी या ठिकाणी आपण बघतोय पंचशील झेंडे हे घेऊन या महिला ज्या आहेत या मोर्चात सहभागी झालेल्या आहेत. आपण बघतोय हा जो सहभाग आहे, ही जी संख्या आहे या संख्येवरूनच सरकारने दखल घ्यावी की नक्कीच ही जी मागणी आहे ही रास्त आहे आणि या मागणीसाठी सरकारने या सगळ्या संदर्भात कुठेतरी एक ठोस पाऊल उचललं पाहिजे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण बघतोय मोर्चाला खूप चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. बदलापुरातील तमाम बौद्ध बांधव या ठिकाणी या मोर्चात सहभागी झालेले आहेत. अगदी ज्येष्ठ महिला, त्याचबरोबर लहान मुलं सगळेच या मोर्चात सहभागी झालेले आहेत. कुठल्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्थेला धक्का पोहोचू नये, कुठल्याही प्रकारे आपल्यामुळे जी वाहतूक सेवा आहे त्याच्यावर कुठला प्रभाव पडू नये किंवा शहरातील कुठल्याही ज्या काही रोजच्या ह्या आहेत त्याला कुठेही वळण लागू नये कुठल्याही चुकीच्या प्रकारे, यासाठी या मोर्चाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. शांततापूर्ण मार्गाने हा मोर्चा जो आहे तो सुरू आहे आणि याच्यातून आपली एक मागणी आहे की महाबोधी महाविहार हे बौद्ध समाजाच्या ताब्यात यावं. या ठिकाणी आपण बघतोय पुरुष वर्ग देखील या मोर्चात सहभागी झालेला आहे.
काय मागणी करताय?
अ, बौद्ध टेम्पल जो एकोणीसशे एकोणपन्नास ला अ, कायदा लागू करण्यात आलेला आहे, हा कायद्यानुसार अ, बौद्ध विहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात नाही आहे, तर ते इतर व्यक्तींच्या ताब्यात आहे. ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्याकरता आम्ही बदलापूर शहरवासियांनी अ, शांतता मार्च काढलेला आहे की या आंदोलनाच्या माध्यमातून बिहार सरकार आणि भारत सरकार हे जागे होतील आणि बौद्धांचा विहार आहे तो बिहार, तो बौद्धांना ताब्यात द्यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
बौद्ध विहार महाबोधी महाविहार हे आमच्या ताब्यात असावं या एका मागणीसाठी आम्ही शांततापूर्ण हा जो लॉंग मार्च या ठिकाणी काढलेला आहे. यात सहभागी असलेल्या सगळ्यांची संख्या आपण बघतोय. काय मागणी होताना दिसते, काय मागणी करताय?
मागणी का जे बौद्धांचं आधारस्तंभ आहे किंवा आदर्शस्थान आहे आमचं, जे चौऱ्याऐंशी हजार ज्या सम्राट अशोकांनी स्तूप बांधले होते त्याच्यातला एक महाबोधी बुद्ध विहार आहे, ते आम्हाला द्यावं.
बरोबर,
कारण प्रत्येक धर्माचं प्रत्येकानं मस्जिद असेल, गुरुद्वारा असेल, चर्च, सर्व त्यांचे त्यांच्याकडे आहेत, मग आमचं का आमच्याकडे नसावं?
सगळ्यांचे तीर्थस्थळ त्यांच्या ताब्यात.
तर आमची हीच मागणी आहे की आम्हाला महाबोधी बौद्ध विहार द्यावं, यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तुम्हाला अजूनही सांगतो, आम्ही शांतीने येतोय. पुन्हा जर यांनी जर दिले नाही तर मग आम्ही क्रांतीने येऊ आणि एक हजार वर्ष क्रांतीने येऊ.
आम्हाला शांततापूर्ण मार्गाने जर आमचा न्याय मिळाला नाही तर आम्ही क्रांती देखील करू, अशा प्रकारचं वक्तव्य देखील या ठिकाणी केलं जात आहे. अनेक जे धम्म बांधव आहेत या ठिकाणी सहभागी झालेले आहेत.
सविनय जय भीम ताई. आज या ठिकाणी देशभरामध्ये संपूर्ण बौद्ध धर्म हा जागृत आहे, परंतु त्या धम्माला कोणत्या तरी वेगळ्या कर्मकांडाच्या माध्यमातून त्याला पूर्णपणे डांबरलं जातंय. अतिशय बुक्याचा मार दिला जातोय. हा किती दिवस सहन करायचा हा एक मोठा प्रश्न आहे. परंतु या धम्म बांधवाने धम्माचा पूर्णपणे विश्वास ठेवलेला आहे आणि या धम्माच्या माध्यमातूनच ही क्रांती आम्हाला घडवायची आहे. युद्ध नको बुद्ध हवा असा हा महत्वाचा विषय आहे आणि त्यामध्ये आम्ही हा शांततेच्या माध्यमातून बौद्ध गयाचा जो होती जो अन्याय आणि अत्याचार, जी धाड आणि दपकशाही आणि गुंड प्रवृत्तीची जी दादागिरी चालू आहे त्याला कुठल्या प्रकारचा वाव मिळावा यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
नक्कीच जी दडपशाही सुरू आहे त्या दडपशाहीला कुठेतरी दाबण्यासाठी आणि आमचा हक्क आम्हाला मिळवण्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे आणि आम्ही यासाठी या लॉंग मार्च मध्ये सहभागी झालो आहोत. मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण बघतोय बौद्ध बांधव या लॉंग मार्च मध्ये या शांततापूर्ण मार्गाने चाललेल्या या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक ज्येष्ठ नागरिकांपासून सगळेच, अगदी लहान मुलांपासून महिला सगळेच या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. मागणी एकच आहे आमचं तीर्थस्थळ, आमचं जे महाबोधी महाविहार आहे ते आम्हाला मिळावं, आमच्या ताब्यात यावं, यासाठी जगभरातून आंदोलनं होताना दिसत आहेत. जगभरातून ही मागणी होत असताना दिसते. जगात जे बुद्धमय देश आहेत ते सगळेच या मागणीसाठी आता एकवटलेले आहेत आणि त्यामुळे देशभरातून या आंदोलनाला एक एक वेगळं वळण लागताना दिसतंय. आणि आता शांततापूर्ण मार्गाने आम्ही आमची मागणी ही सरकार समोर ठेवतोय. जर सरकारने आमच्या मागणीची दखल घेतली नाही तर नक्कीच आम्ही क्रांती देखील करू, अशा प्रकारचं या ठिकाणी वक्तव्य या ठिकाणी बौद्ध बांधव करताना दिसत आहेत. तुम्ही देखील ही बातमी पाहत असाल तर नक्कीच तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि या आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.